भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक।
कावडे बाबा कावडेजी यांच्या निवासस्थानी सुरू हवन कार्य पार पडले आहे. त्यानिमित्ताने हे चर्चा बैठक सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आपली लाडकी वाराणसी आई यांना माझा नमस्कार.
बैठकीचे अध्यक्ष.
आजच्या बैठकीचे अध्यक्ष लांजेवार साहेब हे उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार.
लांजेवार बाबा. सर्वांना माझा नमस्कार.
सर्वांना माझा नमस्कार. माफी मागून छोटं व्हा आपण, माफी मागून छोटं व्हा आपण, खोटं बोलून मोठं होऊ नका, खोटं बोलून मोठं होऊ नका. एक आई आणि एक मुलगा होता. तो मुलगा शाळेत जाताना आपल्या आपल्या मित्राचा पेन चोरला होता. आईची लक्ष नव्हती. मुलाने म्हटलं होतं की आई, मी पेन चोरली होती. आईची लक्ष नव्हती. तो मुलगा मोठं मोठं होत चोरी करायला लागला. एके दिवशी त्यांनी मोठी चोरी केली आणि तो पोलीस स्टेशनमध्ये आला. आणि मग त्याची आई थोड्या दिवसांनी त्याला भेटायला आली. तेव्हा तो आपल्या आईला नाकाला चावू लागला. तेव्हा आई ओरडू लागली आणि पोलीस म्हणतात की तुझी आई तुला भेटायला आली आणि तू कसं बरं तू आपल्या आईला चावत आहेस? तो मुलगा म्हणते, आजी सर, जेव्हा मी छोटं होतो तेव्हा मी आपल्या मित्राचा पेन चोरून आणलं होतं. तेव्हा माझ्या आईने मला थापड तरी नाही मारला आणि रागवला तरी नाही. जेव्हा माझी आई मला थापड मारत असती आणि मला रागवत असती तेव्हा मी समजत असती ना. म्हणून आईने आपल्या मुलाला समजून घ्यावे अशी मी त्यांना विनंती करते. आई आपली रक्षा करते ना आई. आईने आपल्या मुलाला चांगले संस्कार द्यावे आणि त्याच्याकडे लक्ष ठेवावे.
एवढं बोलून.
त्याचं पहिलं ऐकून घ्यावे मुलांचा आणि मग
एवढं बोलून.
एवढे बोलून मी आपले दोन शब्द इथेच थांबवते. सगळ्यांना माझा नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद. माझ्या मुलीची 8 दिवसापासून इच्छा होती की तिला, मला माहीत नाही, ती शाळेत जाते, दुसऱ्या वर्गात आहे आणि मला म्हणते, "पप्पा, मी एक अनुभव सांगणार, आवडे बाबाची ती हवन आहे आणि आपले लांजीवर बाबा राहतात." तर मी म्हणलं, लांजीवर बाबांना मग विचारशील आणि मग अशी साहेबापाशी ते विचारायला आली होती. तर तिचं असं म्हणणं आहे की पप्पा, त्या अनुभवातून की आई वडिलांना लहानपणी संस्कार देणे महत्वाचे आहे. मोठं होऊन काही ऐकत नाही मुलं. कारण त्या मानवीच्या म्हणण्यानुसार असं आहे की त्या मुलाने मित्राचा पेन चोरून आणला. मुलाने त्या आईकडे लक्ष दिलं नाही, आईने मुलाकडे लक्ष दिलं नाही, त्यामुळे तो मोठा चोर झाला. एक दिवस मोठी चोरी केली, पोलीस स्टेशनला गेला आणि काही दिवसांनी त्याची आई त्याला भेटायला जाते, तेव्हा तो आपल्या आईला चावा घेतो. तेव्हा पोलीसवाले म्हणतात की तुझी आई तुला भेटायला आली आणि तू त्या आपल्या आईला का बरं चावतो? तेव्हा तो मुलगा म्हणतो की साहेब, माझं चावण्याचं कारण असं आहे की मी जेव्हा लहान होतो तेव्हा मी माझ्या मित्राचा पेन चोरून आणला, पण माझ्या आईने एक थापड सुद्धा मला मारली नाही. त्या वेळेस जर का एक थापड मारली असती आणि सांगितलं असतं की बाबू रे, की मुला, आपल्याला चोरी करता येत नाही, चोरी करणे खूप मोठी पाप आहे, याचा भूदंड कोण्याही प्रकारे भोगावं लागते, असं जरी माझ्या आईने मला जरी सांगितलं असतं, शिकवलं असतं, मला संस्कार जरी दिले असते, तर मी आज मोठा चोर झालो नसतो आणि या पोलीस स्टेशनला आलो नसतो. असा त्या अनुभवाच्या माध्यमातून सांगण्याचे तात्पर्य आहे, बाकी काही नाही. धन्यवाद.